मी थांबलो होतो. आता मात्र पुन्हा एकदा तुमच्यासमोर लाईव्ह आलो. मित्रांनो, अठ्ठावीस फेरी मोबाईल चार्जिंग संपल्यामुळे मी थोडं थांबलो होतो. आता मात्र पुन्हा एकदा आलेलो आहे. सध्या अठ्ठावीस फेरी चाललेली आहे. अठ्ठावीस फेरी सुरेश भाऊ बनकर आघाडीवर आहेत. हजार पाचशे मतांनी सुरेश भाऊ आघाडीवर आहेत. एकच फेरी बाकी मित्रांनो. या फेरीमध्ये कोण विजेता होणार आपल्यासमोर सध्या आपला अपडेट आहे अपडेट येत आहे. जशी जशी आपल्याला अपडेट येईल तशी तुम्हाला पुन्हा एकदा माहिती सांगता येईल. सध्या अठ्ठावीस फेरी अठ्ठावीस फेरी आलेली आहे. अठ्ठावीस फेरीमध्ये दोन हजार पंचवीस या मताने विजय भुवनकर आघाडीवर आहे. दोन हजार पंच पाचशे मताने आघाडीवर आहेत. शेवटची एकच फेरी बाकी मित्रांनो. या फेरीमध्ये कोण होणार आमदार? एकच फेरी बाकी मित्रांनो. अठ्ठावीस फेरी झालेल्या आहे. या अठ्ठावीस फेरीमध्ये दोन हजार पाचशे मतांनी सुरेश भाऊ बनकर आघाडीवर आहेत. एकच फेरीमध्ये कोण विजय होणार आपल्याला नक्कीच कळतील. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो या धाडस या चॅनलवरती. फटाके फोडणारे म्हणजे कोणत्या गटाचे अजून आपल्या कार्यालय जल्लोष मात्र चांगल्या प्रकारे दिसून येत आहे मित्रांनो.
दोन मिनिट.
एकच फेरी बाकी मित्रांनो. अठ्ठावीस फेरी कंप्लीट झाली. अठ्ठावीस फेरी दोन हजार पाचशे दोन हजार पाचशे मतांनी पाचशे मतांनी सुरेश भुवनकर आघाडीवर आहेत. एकच फेरी बाकी. या फेरीमध्ये कोण विजेता होणार तुम्हाला लवकरच आता दोन मिनिटं कळत येईल. सध्या बॅरिगेट लावलेल्या पोलीस बंदोबस्तामध्ये हे जल्लोष या ठिकाणी दिसत आहे. पब्लिक पब्लिक चौकडात एन्जॉय करत आहे या ठिकाणी. एकच शेवटची फेरी मित्रांनो, या ठिकाणी कोण विजय होणार आपल्याला जर कळण्यात येईल. शेवटच्या पोलिसांचा बंदोबस्त आलेला आणि फटाके जोरदार सुरू झालेले या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सर्वजण. करू नका, कॉल केल्यामुळं माझा फोन डिस डिस्कनेक्ट होतोय, थोडा कॉल येतोय मला, त्याच्यामुळं डिस्कनेक्ट होतोय. शेवटची फेरी झालेली आहे वाटतं मित्रांनो. या फेरीमध्ये सुरेश भाऊ बनकर विजयी झालेले दिसून येत आहे. सुरेश भाऊ बनकर विजय झालेले आहेत. सुरेश भाऊ बनकू सुरेश भाऊ बनकर विजय झालेले आहेत. सुरेश भाऊ बनकर विजय झालेले आहेत. या ठिकाणी मोठे जोरदार फटाके पडत आहेत. झाली फेरी?
हो तर विजय अब्दुल तीन हजार अब्दुल सत्तार.
कोण विजय झाला? विजय अं, निकाल लागलेला मित्रांनो, अब्दुल सत्तार विजय झालेले आहेत. हो, निकाल लागला मित्रांनो, निकाल लागला. पूर्ण फेऱ्या कंप्लीट झालेला आहे. या फेरीमध्ये अब्दुल सत्तार विजय झालेले आहेत. अब्दुल सत्तार हे तीन हजार मतांनी विजय झालेले आहेत. अब्दुल सत्तार विजय झाले आहेत. सत्तावीसशे पन्नास एक तीन हजार आहे.
तीन हजार सांगितलं आम्हाला.
कोणी सत्तावीसशे पन्नास म्हणताय? लीड मात्र कोणी म्हणताय सत्तावीसशे पन्नास, कोणी म्हणतात तीन हजार.
आल्याच्या नंतर
पण आल्याच्या नक्की नक्की तुम्हाला डिटेल कळून की अपडेट काय आहे खरं. पण विजय मात्र अब्दुल सत्तार आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
अब्दुल अब्दुल सत्तार साहब को समर्थन किया था, उनके लिए काम किया, कल भी करूंगा. अब अब्दुल सत्तार जी जो सिल्लोड सोयगांव के जनता के दिल में है, मैं कल भी आज भी अब्दुल सत्तार जी के साथ थे. पार्टी बोलकर नहीं, एक व्यक्ति बोलकर, एक संगठन बोलकर हम अब्दुल सत्तार जी के साथ थे, कदम से कदम खड़े रहेंगे. माननीय अब्दुल सत्तार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वायर देखो, वायर देखो.
धन्यवाद मित्रांनो. अब्दुल सत्तार विजय झालेले आहेत. अब्दुल सत्तार विजय झालेले आहेत. धन्यवाद.